ओ मनी my गो बबल्या घेता केसाव फुगे, ओ मनी my गो बबल्या घेता केसाव फुगे, फुगे घ्या फुगे केसाव फुगे, फुगे घ्या फुगे केसाव फुगे, केसाव फुगे. ओ मनी my गो बबल्या घेता केसाव फुगे, ओ मनी my गो बबल्या घेता केसावर फुगे, फुगे घ्या फुगे केसाव फुगे, फुगे घ्या फुगे केसाव फुगे. ओ मनी my गो बबल्या घेता केसाव फुगे, केसाव फुगे, फुगे घ्या फुगे. केसामध्ये गजरा फिरताना गजऱ्या नजरा, केसामध्ये गजरा फिरताना गजऱ्या नजरा. या या पोरीचं बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नजरा. या या पोरीचं बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नजरा. फुगे घ्या फुगे. बघा बघा कशी दोऱ्यानं चालतंय, चालताना हिची कंबर हलतंय. बघा बघा कशी दोऱ्यानं चालतंय, चालताना हिची कंबर हलतंय. लागेली वाणी अंगात डुलतंय, लागेली वाणी अंगात डुलतंय, पोरांच्या तोंडाची पाणी ढलतंय. जसं चंद्राचा तुकडा हेचा गोरा गोरा मुखडा, जसा चंद्राचा तुकडा हेचा गोरा गोरा मुखडा. या या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. या या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. फुगे घ्या फुगे केसाव फुगे, फुगे घ्या फुगे केसाव फुगे, फुगे घ्या फुगे केसाव फुगे. तीन बोला. हे उरात होते धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलं वार घेते त्याची बागा झाली. आता अधीर झालो या बघ बधीर झालो या, आणि तुझ्याच साठी म्हणून मजनू माग आलो या. आणि उडतंय बघत पडते शिकत रगात आलो या. झाले झग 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 झग. समध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, तरी म्हणल्यावर तू राणी माझ्या लेकराची आई. समध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी म्हणल्यावर तू राणी माझ्या लेकराची आई. आता तर झालू या,
आता त्याला काय करतो? बस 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 बस. जेवढ्यांच्या हातात फुगे नाही तेवढ्या खाली चला. ज्यांच्या हातात फुगे नाही त्यांनी खाली जायचं. कुणा कुणाकडे फुगे आहेत, हात दाखवा वहिनी, हात दाखवा. चला फुगेवाले माझ्याकडे या, ज्यांच्याकडे फुगे आहेत त्यांनी माझ्याकडे या. प्रीतम इकडे बाळा, चल. यांना सेमी फायनल घेऊन बसून घे चार वहिनींना, बाकीच्या वहिनी आऊट, खाली जायचं. बाकीच्या वहिनींनी सगळ्यांनी आऊट झालेल्या वहिनींना सुद्धा कार्यक्रमात भाग घेता येणार आहे, तुम्ही काळजी करू नका. आणि ज्यांच्या आपण आतुरतेने वाट पाहत होतो तेच सर्वत्र महाराष्ट्रामध्ये रिलीज झालेला चित्रपट. हे कुणाचं आहे बघा, हे सोन्याचं कुणाचं पडलंय बघा. हे प्रिझम तुझ्याकडे घे बाळा. हा, त्या चित्रपटाचे कलाकार या ठिकाणी आलेले आहेत. नाद एकच फक्त बैलगाडा शर्यत. त्या चित्रपटाचे सर्व कलाकार या ठिकाणी येत आहेत. सगळ्यांच्या जोरदार.